नमस्कार सर्वांना, मी सचिन मुरर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये Contributory शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, MES Arts and Commerce College, Mehkar, district Buldhana. मित्रांनो, कॉलेजचे नाव दिले आहे, MES arts आणि कॉमर्स कॉलेज आहे. ॲड्रेस मेहकर, डिस्ट्रिक्ट बुलढाणा, जिल्हा बुलढाणा येथील ही जाहिरात आहे. NAAC re-accredited with grade B+. नॅकने B+ grade रिॲक्रिडिटेड या ठिकाणी दिली आहे. Affiliated to Sant Gadge Baba Amravati University, Amravati. Wanted पाहिजेत for the session 2025 to 2026 walk in interview. शैक्षणिक सत्र 2025 ते 2026करिता पदभरती करण्यात येत आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Applications are invited for appointments of candidates for teaching in the college on contributory basis as under. म्हणजे या ठिकाणी अर्ज मागवण्यात येत आहे खालील रिक्त पदांवर नेमणूक करण्यासाठी Contributory शिक्षक म्हणून CHB clock hour basis किंवा Contributory शिक्षकाची या ठिकाणी नेमणूक करण्यात येत आहे. Vacancies for grant in aid courses oblique programs. ह्या ज्या रिक्त जागा आहेत, या रिक्त जागा अनुदानित तत्वावर या ठिकाणी अनुदानित कोर्सेससाठी भरण्यात येत आहे. As per regulation number 2/2020 and its para 11 GR dated 17/10/2022नुसार या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे या GRनुसार. Serial number, subject oblique course, total number of contributory post. Serial number 1, subject English, total number of contributory post. Contributory जागा या ठिकाणी दोन भरण्यात येत आहे इंग्रजी या विषयाच्या. त्यानंतर आहे serial number 2, subject history, इतिहास विषयाच्या दोन जागा, Contributory दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर serial number 3, subject political science, राज्यशास्त्र, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. Serial number 4, subject commerce, वाणिज्य, दोन जागा Contributory शिक्षकाच्या या ठिकाणी भरण्यात येत आहे. एलिजिबिलिटी, शैक्षणिक पात्रता. Academic qualification shall be as per UGC regulation 2018. तर शैक्षणिक पात्रता आहे UGCने दिलेल्या नियमानुसार. युनिव्हर्सिटी डायरेक्शन नंबर दिला आहे for the post of assistant professor as directed in the government resolution, हा नंबर दिला आहे. तर यानुसार शैक्षणिक पात्रता उमेदवारांकडे असायला पाहिजे शैक्षणिक पात्रता. The other conditions and remuneration shall be as fix by government in the said GR. GRमध्ये सांगितल्याप्रमाणेच बाकी अटी दिली आहे रेम्युनरेशन, मानधनाविषयी. Eligible candidates should attend the interview on dated 3 July, sorry, 3rd July 2025 at 12 noon in the principal office in their own cost, along with their biodata and copies of certificate and testimonials. तर जे कोणी पात्र उमेदवार आहे, असे पात्र उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात. मुलाखतीची तारीख दिली आहे 3 जुलै 2025. वेळ दिली आहे दुपारचे 12 वाजता. मुलाखतीचे ठिकाण आहे प्रिन्सिपल ऑफिस, प्राचार्य सरांच्या ऑफिसमध्येच मुलाखत होणार आहे. स्वखर्चाने मुलाखतीला जायचं आहे दिलेल्या ॲड्रेसवरती आणि जात असताना सोबत बायोडाटा आणि सर्वच सर्टिफिकेट आणि प्रमाणपत्रे तुमच्याकडे असायला पाहिजे. श्री रवींद्र अवस्थी, president, Mehkar education society, Mehkar. Shri Harshal Soman, secretary, Mehkar education society, Mehkar. Doctor Sanjay Dandale, incharge principal, MES arts and commerce college, Mehkar. जाहिरात क्रमांक 2, श्रीराम ग्रामीण संशोधन व विकास प्रतिष्ठान, लोकमंगल nursing college, at post Wadala, taluka north Solapur, district Solapur, 413222. मित्रांनो, ही जाहिरात लोकमंगल नर्सिंग कॉलेज, सोलापूर येथील आहे. व्हॅकन्सीज, रिक्त जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, name of post, qualification, number of post. Serial number 1, name of post, पदाचे नाव प्रिन्सिपल. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MSc nursing with 15 years experience. तर शैक्षणिक पात्रता आहे प्रिन्सिपल, प्राचार्य या पदासाठी MSc nursing, त्याचबरोबर 15 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. Serial number 2, name of post, पदाचे नाव व्हाईस प्रिन्सिपल, उपप्राचार्य. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MSc nursing with 12 years experience. MSc nursing, त्याचबरोबर 12 वर्षाचा अनुभव आवश्यक. नंबर ऑफ पोस्ट एक जागा भरण्यात येत आहे व्हाईस प्रिन्सिपल या पदाची. त्यानंतर serial number 3, name of post, पदाचे नाव assistant professor. Qualification MSc nursing with 3 years teaching experience. Assistant प्रोफेसरसाठी या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे MSc nursing, त्याचबरोबर 3 वर्षाचा शिकवण्याचा अनुभव. एक जागा भरण्यात येत आहे असिस्टंट प्रोफेसर या पदाची. त्यानंतर आहे serial number 4, name of post, पदाचे नाव clinical instructor oblique tutor. Tutor या पदाची जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे किंवा क्लिनिकल इन्स्ट्रक्टर. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता BSc with 1 year experience. शैक्षणिक पात्रता आहे BSc आणि एक वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. नंबर ऑफ पोस्ट एकूण तीन जागा भरण्यात येत आहे ट्युटर या पदाच्या किंवा क्लिनिकल इन्स्ट्रक्टर या पदाच्या. इन्फॉर्मेशन, सूचना. Eligibility and salary as per MUHS Nashik norms. तर पहा, या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आणि वेतन किंवा मानधन as per MUHS Nashik norms, MUHS नाशिकच्या नॉर्म्स, नियमावलीनुसार या ठिकाणी मिळणार आहे. Note: interested candidates are requested to apply within 5 days from date of publication of this advertisement on email ID. हा ईमेल ID दिला आहे आणि contact number 9730394040 oblique 7507776813. तर जे कोणी इच्छुक उमेदवार आहे, असे इच्छुक उमेदवार 5 दिवसाच्या आत जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून अप्लाय करू शकतात किंवा अर्ज सादर करू शकतात आणि ईमेल IDवर आपला रिझ्यूमसुद्धा या ठिकाणी पाठवू शकता आणि कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिले आहेत. सेक्रेटरी, श्रीराम ग्रामीण संशोधन व विकास प्रतिष्ठान. जाहिरात क्रमांक 3, द्वारकादास मंत्री नागरी सहकारी बँक लिमिटेड, बीड. मुख्य कार्यालय, जालना रोड, बीड. Phone number 02442230293. मित्रांनो, ही जाहिरात बीड जिल्ह्यातील आहे. द्वारकादास मंत्री नागरी सहकारी बँक लिमिटेड, बीड. ॲड्रेस आहे मुख्य कार्यालय, जालना रोड, बीड. फोन नंबर दिला आहे पाहिजेत. या ठिकाणी पदभरती करण्यात येत आहे. National Apprenticeship Promotion Scheme, NAPS अंतर्गत अप्रेंटिसशिपसाठी सुवर्णसंधी. आमच्या बँकेत खालील पदासाठी अप्रेंटिसशिपसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी बघा, या ठिकाणी अप्रेंटिसशिपसाठी अर्ज मागवण्यात येत आहे पात्र उमेदवारांकडून. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, हुद्दा किंवा पदाचे नाव लिपिक, बीड जिल्ह्यासाठी जागा आहे 8. अहिल्यानगर जिल्ह्यासाठी तीन जागा भरण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी चार जागा भरण्यात येत आहे. म्हणजे अशा एकूण 15 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. बीड जिल्ह्यासाठी आठ जागा, अहिल्यानगर जिल्ह्यासाठी तीन जागा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी चार जागा लिपिक या पदाच्या भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता आहे B.Com oblique M.Com, DTL oblique MCM आणि संगणक ज्ञान आवश्यक ही शैक्षणिक पात्रता आहे. इन्फॉर्मेशन सूचना, NAPS म्हणजेच नॅशनल अप्रेंटिसशिप प्रमोशन स्कीम म्हणजेच NAPS अंतर्गत प्रशिक्षणाचे फायदे. कोणकोणते फायदे आहे NAPS अंतर्गत प्रशिक्षणाचे फायदे? एक, मानधनासह प्रत्यक्ष कामाचा अनुभव. तर मानधन मिळणार आहे आणि कामाचा अनुभवसुद्धा मिळणार आहे या ठिकाणी. भारत सरकार मान्यताप्राप्त प्रमाणपत्रसुद्धा मिळणार आहे. प्रशिक्षण कालावधीनंतर स्थायीकडे वाटचाल. प्रशिक्षण झाल्यानंतर परमनंट पोस्टिंगसाठी वाटचाल या ठिकाणी राहणार आहे. पात्र उमेदवारांनी उपरोक्त पात्रतेच्या प्रमाणित कागदपत्रांसह अर्ज बँकेकडे दिनांक 10 जुलै 2025पर्यंत पोचतील असे बँकेचे ईमेल ID, हा बँकेचा ईमेल ID दिला आहे, shr@gmail.com वर पाठवावेत. हा ईमेल ॲड्रेस दिला आहे, या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचे आहे अथवा प्रत्यक्ष मुख्य कार्यालयात जमा करावे. तर आपल्या शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणित कागदपत्रासह अर्ज बँकेकडे या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचे आहे किंवा उमेदवाराने स्वतः मुख्य कार्यालयात जमा करायचे आहे. उपरोक्त पात्रता नसलेल्या उमेदवारांचा विचार केला जाणार नाही. दिलेल्या पात्रतेनुसार जर पात्रता नसेल तर अशा उमेदवारांचा विचार या ठिकाणी केला जाणार नाही. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही एक उत्तम संधी आहे. उमेदवारांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या ठिकाणी एक उत्तम संधी उमेदवारांना चालून आलेली आहे. प्र. मुख्य कार्यकारी अधिकारी. क्रमांक 4, द्वारकादास मंत्री नागरी सहकारी बँक लिमिटेड, ॲड्रेस बीड, मुख्य कार्यालय जालना रोड, बीड, फोन नंबर 02442230293. मित्रांनो, ही जाहिरात द्वारकादास मंत्री नागरी सहकारी बँक लिमिटेड, बीड येथील आहे. पाहिजेत खालील रिक्त जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक, हुद्दा किंवा पदाचे नाव, जागा, शैक्षणिक पात्रता. अनुक्रमांक 1, पदाचे नाव अधिकारी किंवा शाखा व्यवस्थापक, शाखा व्यवस्थापक या पदाची भरती करण्यात येत आहे. एकूण 10 जागा या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता MBA किंवा MCom, banking व सहकार क्षेत्राचा किमान 5 वर्षाचा अनुभव आवश्यक, संगणक ज्ञान आवश्यक. तर मित्रांनो, या ठिकाणी अधिकारी किंवा शाखा व्यवस्थापक या पदाच्या 10 जागा भरण्यात येत आहे आणि यासाठी शैक्षणिक पात्रता आहे MBA चालेल किंवा MCom banking म्हणजेच MBA किंवा MCom ही शैक्षणिक पात्रता आहे. त्याचबरोबर बँकिंग व सहकार क्षेत्राचा किमान कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आणि सोबतच संगणक ज्ञान आवश्यक, कॉम्प्युटरचे ज्ञान आवश्यक आहे, कॉम्प्युटरचे नॉलेज. अनुक्रमांक 2, पदाचे नाव संगणक अधिकारी ऑब्लिक व्यवस्थापक, एकूण 3 जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता BE किंवा ME computer किंवा IT MSc banking, data entry, networking संबंधित क्षेत्रातील अनुभव आवश्यक. इन्फॉर्मेशन सूचना 1, पात्र उमेदवारांनी उपरोक्त प्रमाणे प्रमाणित पात्रतेच्या कागदपत्रासह व फोटोसह अर्ज बँकेकडे दिनांक 10 जुलै 2025पर्यंत पोहोचतील असे बँकेचे ईमेल ID, हा दिलेला ईमेल ID आहे, यावर पाठवायचे आहे. अर्ज वर पाठवावे अथवा प्रत्यक्ष मुख्य कार्यालयात जमा करावेत. तर उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक पात्रतेच्या कागदपत्रासह व फोटोसह अर्ज बँकेकडे दिनांक 10 जुलै 2025पर्यंत पोहोचतील अशा बेताने ईमेल IDवर पाठवावे किंवा प्रत्यक्ष मुख्य कार्यालयात जमा करायचे आहे. 2, सदरील नेमणुकीच्या अटी शर्तीमध्ये बदल करण्याचा अधिकार बँकेस राहील. 3, उपरोक्त पात्रता नसलेल्या उमेदवारांचा विचार केला जाणार नाही. या ठिकाणी मुद्दा क्रमांक 3मध्ये सांगितले आहे, पात्रता नसलेल्या उमेदवारांचा या ठिकाणी विचार केला जाणार नाही. प्र. मुख्य कार्यकारी अधिकारी.